न्याय म्हणजे सत्याचा विजय.
पण सत्य शोधायचं कसं?
न्यायासाठीचा प्रवास सोपा आहे का?
तुमच्या हक्कांची संपूर्ण माहिती आहे का?
तुमच्या हक्कांची संपूर्ण माहिती आहे का?
कायद्याचे गूढ उलगडणार.
सत्य समजावून सांगणार तज्ञ वकील.
महत्त्वाच्या कायद्यांपासून ते गुंतागुंतीच्या प्रकरणांपर्यंत
स्पष्ट उत्तर, ठोस मार्गदर्शन, एक व्यासपीठ.
एक व्यासपीठ जिथे प्रत्येक प्रश्नाला मिळेल योग्य उत्तर.
लवकरच येत आहे कायद्याचा नवा कट्टा, फक्त BBS NEWS NETWORK,
चोवीस तास वर, जिथे प्रत्येक शब्दाला असतो न्यायाचा आधार.
न्यायाचा आधार.
नमस्कार, BBS NEWS NETWORK मध्ये आपले स्वागत. मी सरिता परदेशी. पाहूयात आताच्या चालू घडामोडी. पहिली बातमी नाशिकहून. बिल्डरचा आता एम आय डी सी च्या जागेमध्ये शिरकावाचा प्रयत्न. महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ यांच्या ओ एस सतरा ही जागा औद्योगिक क्षेत्र जाहीर झाल्यापासून हरितपट्टा म्हणून नोंद आहे. सदर जागा मागील काही वर्ष महिंद्रा कंपनीच्या ताब्यात होती व त्यास महिंद्रा हरियाली असं नाव होतं. मधील काळात पुढील कंपनी बरोबर वृक्ष लागवड देखभाल हे काम चालू असतानाच स्थानिक बिल्डर यांनी सदर जागेच्या मागील बाजूस असलेला नाला अरुंद करून त्यावर भराव टाकून सदर जागेतून रस्ता आहे असं गिराईकांना भासवण्याचा प्रयत्न चालू केलाय. सदर प्रकार हा महारेरा कायद्याच्या विरुद्ध असून खरेदीदारांना आकर्षित करण्यासाठी हा उद्योग चालू असल्याचं समजतंय. शहरामध्ये वृक्षराज कमी होत असताना आणि तापमान वाढत असताना हरित पट्ट्यामध्ये हे अतिक्रमण आश्चर्यकारक आहे. या दरम्यान त्यांनी या हरित पट्ट्यामधील सुशोभीकरणासाठी बांधलेला लोखंडी पूल, संरक्षण जाळी तसेच गेटही सदर बिल्डरने काढून नेल्याने क्षतिग्रस्त केल्याचं समजतंय. सदर प्रकरणी देखभालीचं काम करत असलेली विजयश्री सेवा संस्था यांनी माननीय रिजनल ऑफिसर महानगरपालिका तसेच स्थानिक पोलीस स्टेशन यांच्याकडे तक्रार दाखल केली असता एम आय डी सी यांच्या आदेशावरनं बिल्डर विरुद्ध सदर काम तात्काळ थांबवण्याचे आदेश काढण्यात आले. महानगरपालिकेतर्फे नाल्याची रुंदी मोजण्याचं काम हाती घेऊन तसेच नाल्यावर अतिक्रमण केलं म्हणून वेगळी काही कारवाई होणार आहे असंही समजतंय. याचसोबत विजयश्री सेवा संस्था ज्यांच्या ताब्यात सदर क्षेत्र आहे तेही लवकरच या आपल्या ताब्यातील जागेमध्ये बळजबरी घुसणे, वस्तूंचे नुकसान करणे, जबरी चोरी हे गुन्हे दाखल करण्यात आल्याचं समजतंय. औद्योगिक क्षेत्राचं बिल्डरला काढलेलं पत्र खालीलप्रमाणे. पत्रकार बंधूंनी त्र्यंबक रोड येथील महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ यांच्या ऑफिसमधून अधिकची माहिती घ्यावी ही नम्र विनंती.
नाशिक महानगरपालिका सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने जाहीर निवेदन. शहरात वाढत्या तापमानामुळे उष्माघात अर्थात हीट स्ट्रोक होण्याची शक्यता नाकारता येत नाही. अशा वेळी उपचार न केल्यास डिहायड्रेशनमुळे मृत्यू ओढावू शकतो. म्हणूनच वाढत्या तापमानात फार वेळ कष्टाची कामे करणे टाळावे. उष्णता शोषून घेणारे काळ्या किंवा भडक रंगाचे कपडे वापरू नये. पाणी भरपूर प्यावे. बाहेर जाताना गॉगल्स, टोपी, छत्री इत्यादींचा वापर करावा. मळमळ, उलटी, थकवा येणे, ताप येणे अशी उष्माघाताची लक्षणे आढळल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या. नाशिक महानगरपालिका नाशिकच्या वतीने जन.